नमस्कार, तुमची इथली ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव भरत रामनाथ मेंगाळ, राहणार हिवरगाव आमरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तुमच्या डाळिंबाच्या बागेमध्ये, बरोबर?
हो.
आपण याचं रेस्टमध्ये पण आपण आलो होतो व्हिजिटला, आणि रेस्टमध्ये जेव्हा तुम्ही प्रॉपर जो बेसल डोस भरले होते SBTचे, तर तेव्हा आपण त्या रेस्टमधला पण याचा व्हिडिओ घेतलेला आहे.
हो, आलते. हो. हो. घेतलेला आहे.
आणि हे पहिलं पीक आहे आता तुमचं. आपण रेस्टमध्ये प्रॉपर काम केलं होतं, बरोबर?
पहिले केलं होतं.
त्याचा व्हिडिओ पण आपण काढलेला आहे, तो पण दाखवूया आपण.
काय?
पानगळ कधी घेतली होती, कधी 12 झाला?
आपली पानगळ 12/3 आहे.
म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुम्ही 12 तारखेला पानगळ केली, बरोबर?
हो. हो.
आणि पहिलं पाणी दिलं होतं. म्हणजे आज जवळजवळ मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट महिना चालू आहे, 12 तारीख आहे आज.
हो.
म्हणजे जवळजवळ 5 महिने पूर्ण होऊन हे 6वा महिना म्हणजे 12 दिवस झाले तुमचे जवळजवळ, बरोबर?
हो.
तर आज जर बघितलं सर, समोर बघू शकता आपण झाडाच्या मानानं आज जर बघितलं सेटिंग भरपूर आहे, बंचेस मध्ये सेटिंग आहे ती पण, हे बघा. आणि पूर्ण फांद्या वाकलेल्या आहे. आता काय वाटतं बुवा झाड बघून, म्हणजे ओव्हरलोड वाटतं का तुम्हाला?
हो, ओव्हरलोडच झालेलं आहे वाटतं जरा.
तुमच्या स्वतःलाच वाटतं का? म्हणजे जीवाच्या मानाने त्याच्यावर जास्त बोज दिले तुम्ही, बरोबर?
हो, झालं.
हे असं चित्र का झालं की सेटिंग आपण रेस्टमध्ये चांगलं काम केलंय, त्याचा पाया भक्कम केलाय, त्याचं हे फळ आहे.
हो. हो.
थिनिंग पण केली होती, बरोबर?
केली होती ना.
किती फळ काढलं?
त्याच्यातून आपण जवळजवळ 50-55 फळं काढलेली आहेत.
म्हणजे 50% माल काढून घेतलाय.
हो.
बरं, अजून माल माझ्या मते 150 फळ असेल झाड.
हो, असं ना.
हा, आणि याची जर आता जर साईज बघितली सर, इकडे बघा ना, म्हणजे सरासरी ना 200-250 आहे, काही 300 पर्यंत आहे, काही 100च्या पुढे आहे.
150 175 फळ अजून 200. 200 250 ग्रॅम.
म्हणजे ओव्हरऑल साईज जर सरासरी धरली आपण 200 प्लस, बरोबर?
200.
200-250 प्लस. आणि त्याच जर विचार केला समजा 150 फळांचं किती झालं, म्हणजे 25 किलो माल 100च फळांचं 250 जरी धरलं तर 25 किलो माल पहिल्या मानाने 25 किलो म्हणजे ते ओव्हरलोड झालं, म्हणजे त्याचा जीव घेतल्यासारखं झालं, बरोबर का नाही?
हो. हो.
नको आहे एवढं आपल्याला, ते थिनिंग करू नाही वाटत, फळ काढू नाही वाटत, पण आपलं नुकसान काय होणार आहे, तुमचं झाड वीक होतं त्याच्यामुळं, बरोबर?
हो. हो.
म्हणजे लॉंग टर्म पीक आहे आपलं, हे 10-20 वर्ष बाग टिकणार आहे, तुम्ही 4-5 वर्षात काढून टाकशाल जर असं जर केलं तर.
हो.
एकाच झाडाचं नाही ओव्हरलोड, तुम्ही बघू शकता.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये अजून एक चूक झाली तुमच्याकडून, तुम्ही मध्यंतरी म्हटले होते की आपल्याला काटा छाटणी करायची, मग ती काटा छाटणी करताना काय काय एक चूक केली तुम्ही?
हो, काटा छाटणी केली ना.
आज जर झाड बघितलं तुम्ही,
आम्ही थोडे काट्याबरोबर थोड्या फांट्या जास्त काढून घेतल्या.
मोकळं दिसतंय फळ, झाडामध्ये लपलेलं पाहिजे फळ, म्हणजे त्या पानांखाली, तर तुमचा डाग वगैरे येत नाही. हे सगळे सनबर्निंग झालेले आहे. आता तुम्ही फुल उन्हाळ्यामध्ये बाग धरली होती, तुमची सेटिंग सुद्धा आता महिना दीड महिन्यामध्ये सेटिंग होती, बरोबर?
हो, धरली होती. हो.
मार्चमध्ये म्हणजे एप्रिल मे मध्ये तुमची चांगली फुल सेटिंग मध्ये असेल बाग. आणि मे मध्ये ऊन काय होतं सर यावर्षी, मग हे उन्हाचा परिणाम आहे ना, त्यात तुम्ही काटा छाटणी केली म्हणजे पूर्ण पानेच म्हणजे हाड कटिंग केल्यामुळे पानं कमी फळच उघडे दिसत आहे.
लय ऊन होतं.
तर म्हणजे शेतकऱ्यांनी टाळलं पाहिजे, म्हणजे पूर्ण ओव्हरलोड आहे. आणि एवढं असताना सुद्धा म्हणजे चांगली, म्हणजे माल जो आहे तुमचा साईज चांगली झालेली आज, बरोबर आहे का? आता आपण जो डोस दिला होता प्रॉपर,
बेसल डोस भरला होता प्रॉपर खाली.
हो.
आणि जे खोडे आता बघा तुम्ही, म्हणजे कंडिशन चांगली आहे या झाडाची, बरोबर, हेल्दी झाड आहे.
हेल्थी झाड आहे.
प्रॉपर लागवडीपासून आपण सॉइल बुस्टर
हो.
सॉईल
टेक्नॉलॉजी वापरली, अगदी 3-3 महिन्याला आपण बेसल डोस भरलेले, बरोबर आहे.
हो.
त्याच जोरावर आज तुम्ही म्हणजे तरले, म्हणजे आज माल दिसतोय, त्याची साईज पण दिसते <coughs> आणि झाड पण आता थोडं आहे, थोडं स्ट्रेसमध्ये आहे
हो.
वीक झालेलं आहे,
बरं का.
हो.
ट्रेसमध्ये झाड
पण तुम्ही हा आहे ना आता एक काम करायला पाहिजे, जो माल आता तुमचा 5-6 महिना चालू आहे, जो तयार झालेला आहे ना माल, तो तुम्ही काढायला सुरुवात करा आणि जो बाकीचा राहील मग त्याची साईज होईल आणि झाड पण थोडंसं मग सुधरेल माझ्या मते.
हो. हो.
आता ते तेज दिसत नाही पानांवर तेवढं, हे बघा म्हणजे झाड काय
हो.
ओव्हरलोडमुळं.
कोमात गेल्यासारखं.
हा
हां.
आणि हे लवकर लवकर तुम्ही जर आता जो माल तयार झाला तो काढला ना, तो रिकवर होईल बाग. आज संपूर्ण तर बाग बघितला, फळ दिसतंय जिकडे तिकडे, म्हणजे असं लोड दिसतोय फुल.
<clears throat>
फुल.
तर बाग धरताना बेसल डोस दिला होता परत मार्च महिन्यामध्ये.
दिला होता.
आता हे क्षेत्र किती आहे सगळा जो बाग आहे आपलं, झाडं किती,
ती 2 एकर क्षेत्र
2 एकर क्षेत्र.
झाडं किती आहे?
हां, 1100.
1500 1000 1100.
1100 झाडे, बरोबर. सगळ्या झाडांवर फळं दिसतंय आपल्याला, फक्त साईज कमी जास्त आहे, बरोबर.
फुल फुल. हो,
ज्या पानांना म्हणजे तुम्ही छाटणीमध्ये म्हणजे कमी छाटणी किंवा हार्ड कटिंग नाही केली, त्या झाडाचे फळं सुद्धा निरोगी आहे, म्हणजे बेदाग आहे आणि साईज पण एकसारखी आहे.
एक सर
पण ज्या ठिकाणी तुम्ही हार्ड कटिंग केली एकदम नाही का, तेव्हा आता इकडे बघू शकता तुम्ही या इथं पण म्हणजे जे फळ उघडे ना ते त्याच्यावर तुम्हाला असे डाग दिसत आहे, बरोबर. सनबर्निंग असेल समजा किंवा आपले जे बुरशीचे डाग आहे तर ते तुम्हाला दिसत आहे.
हो.
म्हणजे काही झाडांवर जास्त आहे, काही झाडांवर कमी आहे. तर आपण हा काही 150 पण आहे.
काय 150 काय 100 आहे असं,
आता पाठीमागचं झाड बघितलं तर मोजलं तर 150 पण फळ भरणार आहे,
हो.
150 काय 200 पण आहे.
बरोबर आहे. तर आपण जरी सरासरी आपण 70-80 फळं जरी धरले तरी त्या हिशोबाने 1000 झाडांमध्ये जर तुमचा विचार केला तर जवळजवळ 15 टनच्या पुढे माल आहे, बरोबर आहे.
सरासरी.
त्यातल्या त्यात अजून जर तुम्ही स्टेप बाय स्टेप अशी हार्वेस्टिंग जर केली तर तो माल वाढणार आहे तुमचा, कारण मागच्या मालाची तुमची साईज होणार आहे, बरोबर आहे.
हो.
प्रॉपर तुम्ही बेसल डोस करताय सुरुवातीपासून, ही चांगली गोष्ट आहे.
हो.
पण अजून हे करत असताना जे तुम्ही चुका केल्या त्या पण तुम्ही शेतकऱ्याला सांगा, जेणेकरून बाकीचे शेतकरी यातून मार्गदर्शन मिळून ती चूक टाळतील.
पहिले म्हणजे असं आहे का, हे आता कसं पहिलं वर्ष आहे, साधारण ह्या झाडाला फक्त 50 ते 55 फळ पाहिजे पहिल्या वर्षाच्या हिशोबाने, पण ते जवळजवळ डबल झालेलं आहे. काय होतं, शेतकऱ्याच्या अपेक्षा कमी होती नाही आणि सेटिंगचा प्रॉब्लेम येत असल्यामुळं माणूस जरा सेटिंग नसल्यामुळं आपण काय करतो, थिनिंगच्या नादी लागत.
बरोबर.
फळाची साईज घेतली तर आपण 200 प्लसचं फळ आहे, पण हेच जर फळ आज 50% याच्यावर माल कमी केला असता साधारण, तर हेच फळ आता आपल्याला 350 ग्रॅमच्या पुढे साईज भेटली अशी. म्हणजे तुम्ही जिथं 100 फळ घेणार आहे त्याच्या ठिकाणी तुम्ही 50च फळ घ्या, पण ॲव्हरेजली उत्पन्न वाढलं जातं, म्हणजे बिग साईजला वजन वाढवलं आणि साईज वाढवली पाहिजे.
तुम्ही संख्या न वाढवता तुम्ही वजन वाढवलं पाहिजे, संख्या कमी करून, बरोबर
आणि त्यामुळे काय होतं, झाडांना ट्रेस येत नाही. आता काही काही झाडांना ट्रेस दिसेल तुम्हाला, वर त्याला एक कॅमेरा फिरवा, कारण काय होतं, आणि आता हात वाहू शकत नाही भाऊ आपण, हे थिनिंग करणं चुकीचं, कारण आज मार्केट जवळजवळ 350 प्लस मार्केट आहे, 350 रुपये पर केजी.
बरोबर बरोबर बरोबर
आज आपण त्याला थिनिंग करू शकत नाही, कारण हा आलेला आहे, हा 21 दिवस पाऊस कंटिन्यू चालू आहे, सूर्यदर्शन नाही 21 दिवसापासून जवळ या महिन्यात, म्हणजे हा पूर्ण जुलै महिना पूर्ण पाऊस चालू, दररोजचा 3 ते 4 वेळा पाऊस चालतोय कंटिन्यू.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्यामध्ये याने झाडांनी तग धरला, कारण याला आपण रेस्टिंगमध्ये पण काम केलेलं आहे आणि सेकंड डोसमध्ये आपण पूर्ण जे शेड्यूल आहे आपलं SBTचं ते आर्लीच बाग धरलेलं आहे आपण.
हम्म, हम्म.
थोडं घाईच केली होती, कारण काय झालं, झाडाची काडी मॅच्युअर झाली, पण आपलं बजेट थोडं कमी होतं, तर याला थोडं कमी फळ धरू आणि पहिलं वर्षी काढून घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
पण काय झालं सर, ओव्हरलोड झालं आणि 2 वेळा थिनिंग झाली याची. जवळजवळ याला 300-350 माल लटकेला होता, म्हणजे 350 फळ होते तरी पण. आणि छाटणी थोडी चुकलेली याची.
हम्म, हम्म, हम्म.
ही जर अजून छाटणी व्यवस्थित झाली असती तर अजून थोडा फळाला फरक पडला असता.
बरोबर.
म्हणजे जी कॅनोपी ना ते अजून सुधारली असती.
नाही, मेन म्हणजे आता कॅनोपी सर, तुमच्या पानामध्ये झाडाचं अन्न तयार होणार आहे आणि ते या फळामध्ये जाऊन साठणार आहे.
हो, हो.
बरोबर आहे.
आणि त्याला काय कारण होतं का मग लोकांचं काय होतं, सगळे सारखे नाही भेटत, तो प्रश्न असतो. आणि काय होतं, शेतकऱ्याला असं वाटतं की याच्यात फवारा बसत नाही, कारण पाऊस सारखा चाललेला असतो जून जुलैमध्ये.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
मग आपण तो विचार करतो शेतकरी का त्याच्यात फवारा बसला पाहिजे ते पूर्ण फळाला, पण त्याच्यात लक्षात येत नाही का हे झाड आहे हे अन्न तयार करायसाठी त्याला पानाचीच गरज आहे 100%.
आता हे बघ. बरोबर
आणि पान नसेल तर तुमचं फळ तयार होऊ शकत नाही. आणि तुम्ही किती जरी त्याला काही दिलं खायला प्यायला तर ते आपटे जरी झालं तर वर किचन बंद असतं त्याचं, पान म्हणजे किचन आहे.
बरोबर, साईज नाही होणार त्याला.
त्यासाठी काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी विचारपूर्वक मालाची थिनिंग केली पाहिजे पहिल्या गोष्टी म्हणजे.
बरोबर.
जसं झाडाला वाटतं बुवा आपलं 100 फळ गरजेचं आहे त्यानुसारच ते झाड डेव्हलप केलं पाहिजे. काय वाटलं बुवा झाड बारीक आहे तर तिथं ते त्या हिशोबाने
बरोबर, तुम्ही झाडानुसार त्याच्यावर फळांची संख्या सिलेक्टेड फळ घेतले पाहिजे.
फळांची संख्या अवेलेबल केली पाहिजे.
बरोबर आहे.
सपोज जर झाड बारीक असेल तर 30-40 फळ पाहिजे, कारण ते आपल्याला साईज महत्वाची मार्केट.
बरोबर
पुढल्या वर्षी याला तुम्ही 70-80 फळ धरू शकता, पण ह्याच वर्षी जर तुम्ही 100 फळ धरले तर ते ट्रेसमध्ये जाणार 100%.
बरोबर. आणि पुढच्या वर्षी मग ते आपण तेवढं बॅकफुटलाच येणार आहे.
हो, परत बॅक फुटला येणार.
बरोबर.
मग त्यावेळेस काय होतं माहिती का, ह्या ओव्हरलोडचा परिणाम काय होतो माहिती आहे का, मर वाढणे, झाड ट्रेसमध्ये जाणे, ह्या अशा गोष्टी होतात.
तुमचं कारण खोड कमकुवत होतं, खोडातलं सगळं स्टोरेज वरती ओढलं जातं आणि खोड ठुसर झाल्यामुळं तुमचं पिन होलचा पण प्रॉब्लेम सुरू होतो.
खोडातली शक्त हा स्टोरेजवरती
मग
हो.
प्रॉब्लेम हो
बाग पहिल्याच वर्षाची बाग काही काही बागेंना लगेच सुरू होतो. मग कारण तेच ठीक आहे, 10-15 वर्षाची झाली बुवा लागलाय आपण समजू शकतो, पण पहिल्या 1-2 वर्षाच्या बागेला जर पिन होल असेल तर आपलं कुठेतरी चुकते नियोजन.
हो
जे डाळिंब उत्पादक आहेत त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, आजच्या कंडिशनमध्ये बाजार चांगले आहेत डाळिंबाला, म्हणजे पुढे डाळिंबाची शेती फ्युचरमध्ये चांगलीच
चांगलीच.
हो.
आहे, पण ते नियोजन तुम्ही चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, जसं तुम्ही लागवडीपासून केलं.
हो.
काही काही चुका झाल्या पण त्या तुम्ही आता पुढच्या वेळेस नक्की सुधारून घेणार.
झाले,
काय सांगाल तुमच्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना?
सुधारून घेणार. मला एवढंच सांगायचं आहे की त्या आपण बाग धरताना थोडा कमीच धरला पाहिजे, कारण झाडाचं जेवढं वर्ष वय आहे त्याच वयानुसार फळ धरलं पाहिजे.
हा म्हणजे झाडाच्या वयानुसार बाग
बरोबर.
हो.
धरला पाहिजे, म्हणजे फळ त्याच्यावर सेटिंग ठेवली पाहिजे.
हो.
म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, सगळे फळ एक सारखे दिसतील तुम्हाला आणि त्या झाडावरले, म्हणजे अपडाऊन फळ नाही एवढं मोठं असं एक सारखं फळ आहे.
बरोबर बरोबर
तुम्हाला 80 ते 90% एक सारखं फळाची साईज दिसत, हे विशेष आहे.
बरोबर
काय होतं माहिती आहे का, जे आपण SBT जे शेड्यूल वापरतो याचा प्रॉपर काम पूर्ण जमिनीवर केलं तर कार्बन रेशो जर व्यवस्थित ठेवला तर झाड बरोबर त्याला लागेल तेवढंच उचललं जातं फळाला, आणि मग त्याच्यामुळे साईज एकसारखी दिसणार तुम्हाला.
बरोबर बरोबर.
कोणतं झाड जर बघितलं तुम्ही आज, ज्या झाडावर जसं फळ ते एकसारखं दिसणार तुम्हाला.
सर तुमचा एक नंबर द्या, जेणेकरून समजा जे डाळिंब शेतकरी आहे त्यांना तुम्हाला बोलायचं असेल तुमच्यासोबत, कशा पद्धतीने अगदी लागवडीपासून कसं तुम्ही म्हणजे कोणते बेसल डोसमध्ये काय काय खतं घेतले, किती महिन्यांनी ते रिपीट केले, एका झाडाला किती किती किलो टाकला, म्हणजे अगदी सुरुवातीपासून रेस्टमध्ये असेल, बाग धरते वेळी असेल, आणि कशा पद्धतीने स्प्रेचं नियोजन केलं, म्हणजे सर्रास सगळे संपूर्ण मार्गदर्शन जर तुमच्या अनुभवाचं घ्यायचं असेल आणि प्लस काय नको करायला हे पण तुमच्याकडून आता शिकायला मिळणार आहे त्यांना.
हो. हो. हो.
म्हणजे आवर्जून तुम्ही ते सांगाच, तुमच्या काय ज्या चुका झाल्या कोणी विचारलं, आता काय नवीन शेतकरी असतात डाळिंबामध्ये, तर त्यांना ते तुमचं एक मार्गदर्शन होईल आणि त्यांचं पण नुकसान त्यामुळे होण्यापासून वाचेल बुवा.
हो, सांगणार ना. हो.
तुमचा नंबर द्या एक.
माझा नंबर आहे 9422515734.
चालेल सर, खूप छान माहिती दिली सर तुम्ही पण.
नमस्कार.